मी श्री गोविंद गणपतराव ठावरे, राहणार सोमुर, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड येथील रहिवासी आहे. कारण मी माझ्या गावातील DBDC रस्त्याअंतर्गत व अतिक्रमण घराबाबत हे अर्ज दाखल केलेला होता. अर्ज केल्याच्या नंतर अर्जावर काहीच न झाल्यामुळे मी गेल्या मागं 2 महिन्याखाली उपोषणाला बसलं होतं. तरी पंचायत समितीनं माझं उपोषण माघार घेण्यास विनंती केली व मला तसे लेखी पत्र दिलेलं आहे की हे अतिक्रमणावर आम्ही योग्यरित्या कारवाई करण्यात येईल आणि तुम्हाला न्याय देण्यात येईल असं सांगितलं होतं. परंतु पत्रव्यवहार होऊनसुद्धा आज तारखेपर्यंत आम्हाला त्या पत्रव्यवहारानुसार किंवा त्यांनी आमचं उपोषण माघार घेण्यास विनंती केल्यानुसार कुठलाही न्याय मिळालेला नसल्यामुळे आज दिनांक 21/7/2025 रोजी BDO साहेबांना आम्ही भेटलो. भेटलो असता BDO साहेबांना असं सांगितलं की बाबा, आत्तापर्यंत तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्या कार्यालयाला तुम्ही वेळ दिल्याबद्दल आमची कुठलीही अडचण नाही, तरी तुमचा हा विषय आजच्या आज मी त्या दोन्ही विषयावर नोटीस काढून तात्काळ मार्गी लावीन असा त्यांना आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही साहेबाच्या शब्दावर आणि 4 दिवस थांबण्यास तयार आहोत. तरी आणि आमच्या येथे कार्यरत असलेले श्री कंधारे ग्रामसेवक साहेब हे म्हणजे त्यांनी ऑफिसर या पद्धतीने काम न करता राजकीय विषयातून राजकारण करीत असल्याचं दिसून येते. त्यांना आम्ही वारंवार विनंती करून देखील त्यांना विचारलो मी, साहेब, आमचं उपोषण माघार घेण्यासाठी तुम्ही पत्र दिलात, त्या विषयावर काय केलात? मी काढलो साहेब, नोटीस काढलो, कारवाई करीत आहे, ते शासकीय काम तसं होत राहते, असंच उद्धटपणाची भाषा वापरत त्यांनी आमच्या कुठल्याच शब्दाला विचार न करता सरळ सरळ एकमेव राजकारण करीत आहेत.
आपल्या गावचे ग्रामसेवक कोण आहे, त्यांचं नाव काय?
श्री कंधारे साहेब ग्रामसेवक हे आमच्या इथे कार्यरत आहेत. तरी साहेबांना आमची ही विनंती ऐकून तात्काळ आम्हाला चौकशी करून न्याय मिळवून द्यावा हीच विनंती आहे.